मंडळी, नवीन चंद्र सुरू झालेला आहे आणि त्या निमित्ताने आपल्याला मिळत आहे हा संदेश, जो आपल्याला हे सांगत आहे मंडळी की आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ज्या आपण मागे सोडून द्यायला पाहिजेत. काही अशी नाती असतात, काही अशा आठवणी असतात, काही अशा गोष्टी असतात, कारण ते आपल्या आयुष्यात फक्त अडथळे निर्माण करतात, त्रास देतात किंवा नकारात्मक बनवतात किंवा दुःख देतात, आनंद काहीच देत नाही. या गोष्टी हळूहळू करून मागे सोडून देत जा, एक नवीन सुरुवात करा आयुष्याची. दुसरा संदेश हा आहे की काही जणांच्या बाबतीत तुमच्या जीवनाच्या कुठल्या तरी एका क्षेत्रात एक नवीन सुरुवात होऊ शकते, तर तयार राहा हे सांगेन. आता बरेच जण कदाचित हा जो पहिला संदेश मी दिला ते ऐकून असंही म्हणतील की काही माणसं अशी आहेत ज्यांना आम्ही नाही दुरावू शकत वगैरे, कारण ते आमचे घरचीच मंडळी आहेत, आमच्या कामाच्या ठिकाणी असलेले लोकं आहेत. तर मंडळी, तुम्ही काही प्रायोरिटीज, काही बाउंड्रीज नक्कीच ठेवू शकतात की त्यांच्याशी कितपत संवाद साधायचा, किती बोलायचं, त्यांच्या उगाचच्या ते जर तमाशे वगैरे करत असतील तर त्याला किती रिॲक्ट व्हायचं वगैरे हे तुम्ही नक्कीच ठरवू शकता. तुम्ही तुमची किती ऊर्जा देऊ शकता हे तुमच्यावर सर्वस्वी अवलंबून आहे. प्रयत्न तर करून बघा हे सांगू इच्छिते. धन्यवाद.